भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. हम तुम्हारे साथ हैं.
बोलू का नको? भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाच्या दक्षिण विभागांतील, दक्षिण जिल्ह्यांतील प्रमुख कार्यकर्त्यांचा अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये जो मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे, याला उपस्थित असलेले ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते आपल्या सर्वांचे नेते, जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, माजी आमदार, दीर्घकाळ आमच्यासोबत काम केलेले श्री धैर्यशील दादा पाटील, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी श्री सुभाषजी केकाणे, शिवसेनेचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट मानकरजी, ॲडव्होकेट महेश मोहिते, ज्यांच्या कुशल नेतृत्वाखाली या संघटनेची अतिशय उत्तम पद्धतीने उभारणी होते आहे, निलेशजी थोरे, महिलांच्या अध्यक्षा हेमाताई मानकर, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आमचे पत्रकार मित्र, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातील अतिशय उत्स्फूर्तपणाने उपस्थित असलेल्या माझ्या तमाम युवक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, चाळीस वर्षाच्या राजकीय आयुष्यात पहिला प्रथमच आज भारतीय जनता पक्षाच्या व्यासपीठावरती मला बोलण्याची संधी या ठिकाणी मिळते. चौऱ्याऐंशी साली मी राजकारणामध्ये ज्यावेळेला आलो त्यावेळेला देशामध्ये इंदिरा गांधींच्या हत्येची एक सहानुभूतीची लाट देशभरामध्ये निर्माण झालेली होती. राजीव गांधींच्या नेतृत्वाखालचा काँग्रेस पक्ष त्या निवडणुकीला सामोरं गेला, त्याला देशभरामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालेलं होतं. माझं वय सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचं त्या कालावधीमध्ये असेल. भारतीय जनता पक्षाने सुद्धा ते निवडणूक त्या कालावधीमध्ये लढवली. दोन जागावरती भारतीय जनता पक्षाला यश मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था दिल्याच्या नंतर जे यश काँग्रेस पक्षाला कधी मिळू शकलं नव्हतं ते यश राजीव गांधीच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेस पक्षाला त्या कालावधीमध्ये मिळालं. आणि जेवढं अपयश भारतीय जनता जनसंघ म्हणून जनसंघाने जे लढवलेलं होतं त्यांना जे मिळालं नव्हतं तेवढं अपयश दुर्दैवाने एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालामध्ये भारतीय जनता पक्षाला मिळालं. अनेक राजकीय पंडितांनी त्यावेळेला अशा पैकीचं भाष्य केलं होतं की आता देशामध्ये काँग्रेस पक्षाचीच राजवट दीर्घकाळ त्या ठिकाणी राहील. वाजपेयींच्या नेतृत्वाखाली, अडवाणीच्या नेतृत्वाखाली राष्ट्र त्यावेळच्या भारतीय जनता पक्षाने टप्प्याटप्प्याने का होईना या पद्धतीने प्रयत्नाची पराकाष्ठा केली. पक्ष त्या कालावधीमध्ये रुजवण्याच्या बाबतीमध्ये प्रचंड मेहनत घेतली. जी मेहनत जयप्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाची निर्मिती झाल्याच्या नंतर जी केलेली होती.
काय बोलतो काय बोलतोय?
एकोणीसशे एकोणनव्वद सालामध्ये विश्वनाथ प्रताप सिंगाचं सरकार आलं, त्याला भारतीय जनता पक्षाने पाठिंबा दिला. त्याच कालावधीमध्ये त्या सरकार कोसळल्यानंतर दिल्लीमध्ये त्यांनी राजीनामा दिला. चंद्रशेखरांचं सरकार आलं, त्याला काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिला. आणि एक्याण्णव सालामध्ये सलग या देशामध्ये जी जी सरकार आलं, असेल, वाजपेयी साहेबांचं असेल, असेल, सगळी सरकार आघाडीच्या सरकारची चार सालामध्ये भारतीय जनता पक्षाने त्यानंतर युपीएचं सरकार या देशामध्ये सांगितलं की चौऱ्याऐंशी ते दोन हजार चौदा कालावधीमध्ये सांगितलं की पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाने एक एका सिद्धांतावर गेलं वीस वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने
हो, बंद करून टाकतो. हे बघा.